वडाळा येथील आदिवासी सेवा समिती संचलित KBH विद्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी पार पडला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते जे कोतवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, तर कृष्णा खोडे यांच्या हस्ते स्काउट गाईडचे ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी अय्यूब खान, विकास सपकाळे, प्राचार्य BP Patil, Dattopant Kashmire, Sunil Khode, Nakul Kale, Moin Pathan, Vivek Deshmukh, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा रुखसाना शेख, नईम शेख, अमन मौर्य यांच्यासह जनसेवा फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्याध्यापक SP Mhaskar यांनी मराठी भाषा संवर्धन, बेटी बचाव बेटी पढाओ, संविधानाचे महत्त्व पटवून देत आयोजित उपक्रमाची माहिती दिली, तर पर्यवेक्षक NK Jadhav यांनी स्वागत केले. क्रीडा शिक्षक DB Kachhwa यांच्या मार्गदर्शनाखाली संगीत कवायत आणि मानवी मनोरे सादर करण्यात आले. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा अंतर्गत मराठी गीतांवर देशभक्तीपर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमांनी तसंच लेझिम पथक नृत्याने रंगत आणली होती. देविका गोस्वामी हिनं आपल्या मनोगतातून संविधान आणि देशाभिमान जागविला. MR Baviskar यांनी सूत्रसंचालन केले, तर पर्यवेक्षक NK Jadhav यांनी आभार मानले. दरम्यान साईनाथ नगर येथेही प्रजासत्ताक दिन साजरा झाला. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अहमद बिकन बेग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी संतोष रेवगडे, स्वानंद कामत, मुमीन शबीना शमशुद्दीन, सानिका महाजन यांना सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष सुधाकर चोपडे, दिलीप चांदवडकर, नितीन खैरनार, दीपक क्षत्रिय, मुजफ्फर सय्यद, शब्बीर शेख, ॲडव्होकेट संजय पदान, शोएब शेख, इब्राहिम अत्तार, वसंतराव गोवर्धने, नामदेव नवले, महेश शिरोळे, उज्ज्वला कामत, डॉक्टर तस्मिना शेख, भारती महाजन, पुष्पा कोहक, लीला पाटील, सुनीता क्षत्रिय, पूनम पाटील, लता पाटील, ऋतुजा चौधरी, श्वेता पाटील, पुष्पलता चोपडे, RR Patil उपस्थित होते. दरम्यान उलूम गौसिया फैजाने मदारच्या वतीनं प्रजासत्ताक दिन साजरा झाला. याप्रसंगी मौलाना जुनैद आलम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमास मौलाना अब्दुल रहमान साहब, मौलाना अबरार साहब, मौलाना असद साहब, मौलाना अरबाज साहब, दादा हाजी इस्माईल हाजी, इक्बाल पटेल, शेरू शाह, अय्यूब शाह उपस्थित होते. वडाळा येथील मुस्लिम अनाथालयात प्रजासत्ताक दिन साजरा झाला. अध्यक्ष असद सय्यद यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर अनाथालयामध्ये ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. एसन पार्क येथील मदरसा ए नुरुलाईन अशरफियाच्या वतीनं प्रजासत्ताक दिन साजरा झाला. माजी नगरसेवक श्याम बडोदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी अशरफियाचे चेअरमन जुबैर अशरफी यांच्यासह पदाधिकारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. महापालिकेच्या उर्दू शाळेतही भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा झाला. संकेत खोडे आणि आसिफ शेख यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहणाचा सोहळा साजरा झाला.